नमस्कार, मी Sagar Dudhane. आज आपल्याशी एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. आपल्याला माहीत असेल की कृषी उत्पन्न बाजार समिती काटोलने एक मोक्याची जागा विक्रीला काढलेली आहे. काही दिवसा अगोदर लोकमत पेपरमध्ये त्याची निविदा प्रक्रिया सुरू झाल्याची बातमी आली. त्यानंतर त्याच बाजार समितीचे माजी सभापती तारकेश्वरजी शेळके यांनीसुद्धा ती जागा विक्री होऊ नये म्हणून निवेदन दिलं. त्यामुळे ते जागा चर्चेत आली. बऱ्यापैकी या गोष्टीकडे आपलं सामान्य शेतकऱ्यांचं लक्ष नसतं आणि त्यात तुमच्याच पद्धतीनं माझंही या गोष्टीकडे लक्ष नव्हतं. परंतु माननीय शेळके साहेबांनी तक्रार दिली, पण मी त्यातलं तथ्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर ही गोष्ट कुठेतरी मतदारसंघातल्या लोकांपर्यंत जाणं गरजेची आहे असं मला कुठेतरी वाटलं, म्हणून मी आज हा व्हिडिओ तयार करत आहे. तर मित्रांनो, विषय फक्त जागेचा नाही आहे, विषय त्या शेतकऱ्यांच्या भावनांचा सुद्धा आहे. आज काटोलच्या बसस्टॉपला लागून असलेली जवळपास बेचाळीसशे पंच्याहत्तर स्क्वेअर फूट जागा ही ए पी एम सीनं विक्रीला काढली आहे. बेचाळीसशे पंच्याहत्तर स्क्वेअर फूट जागा विक्रीला का काढली याचं कारण अद्यापही त्या कृषी उत्पन्न बाजार समितीला समजलेलं नाही, त्याच्यामुळे ते तुम्हालाही सांगू शकणार नाही. परंतु तुम्हाला एक म्हणजे तथ्याची गोष्ट सांगतो की त्या जागेची किंमत म कृषी उत्पन्न बाजार समितीने चार कोटी सत्तावीस लाख पासष्ट हजार चारशे रुपये बेसिक किंमत ठेवली आहे. म्हणजे तिथून बोली पुढं लागणार आहे अशी किंमत ठेवलेली आहे. जेव्हा की आजच्या घडीला काटोल बसस्टॉपच्या आजूबाजूला किमान वीस हजार रुपये पर स्क्वेअर फूट जागा किंमत आहे, परंतु साडेआठ कोटीची जागा इथे चार सव्वा चार कोटीमध्ये तुम्हाला निविदेची बेस किंमत घेणारा कितीही किमतीपर्यंत घेऊ शकतो, त्यात काही हे नाही आहे. बेस किंमत रेडी रेकनरच्या दराप्रमाणेही असतील कदाचित, परंतु बाजारभावाचा जर विचार केला तर ती जागा साडेआठ कोटी रुपयाची आहे. ती जागा किती रुपयाची असो त्याच्याशी आपल्याला काही हे नाही. जर विकायचंच नाही तर जागेची व्हॅल्युएशन काढून काही फायदा नाही. या जागा विकण्याचं कारण काय? इतकी मोठी बसस्टॉपला लागून असलेली मोक्याची जागा, ज्या जागेचा भाव वीस हजार रुपये प्रति स्क्वेअर फूट आहे, अशी जागा जिथे शेतकरी भवन बांधता येऊ शकते, शेतकऱ्यांच्या पोरांसाठी इथे वसतिगृहाची व्यवस्था करता येऊ शकते, अशी मोक्याची जागा ही ए पी एम सी नेमकं विकण्याचा प्रयत्न का करत आहे, नेमकी अडचण काय आहे? मग मी इकडे माझ्या स्रोताप्रमाणे माहिती घेतली तर मला अशी माहिती मिळाली की बाजार समितीचे जे जे काही गाळे आतापर्यंत विकलेले आहे त्यातून ज्या काही डिपॉझिट आहे ते डिपॉझिट साडेपाच कोटीच्या आसपास बँकेत फिक्स डिपॉझिट म्हणून ठेवलेले आहे. साडेपाच कोटी रुपये यांच्याकडे भांडवल आहे.
दोन कोटीच्या पेक्षा जास्त वर्षभराचा सेस यांच्याकडे जमा होतो, त्यातून हे सगळा खर्च करू शकतात. उत्पन्न स्रोत बरोबर आहे आणि यांच्याकडे साठ गाडे जवळपास विक्रीसाठी शिल्लक आहे, ज्याचा बेस व्हॅल्यू म्हणजे एक गाडा बारा लाख रुपयांनी किंमत ठेवलेली आहे की त्याची बेस व्हॅल्यू त्याच्यात वाढून कितीतरी म्हणजे लिलावात जेवढी जास्त बोली गेली तेवढ्या ते विकू शकते. आपण म्हणजे सात कोटी वीस लाख रुपयाचे गाळे उद्या जरी ते साठ गाळे विक्रीला काढले तर यांच्याकडे सात कोटी वीस लाख रुपये येऊ शकते. तरी पण एवढे सगळी आवकाची परिस्थिती असताना नेमकी हे जागा विक्रीसाठी घाट का घातला जातोय? तर तुम्हाला सांगण्याचं कारण असं आहे की ही जरी काटोलची ए पी एम सी असली तरी ही फक्त काटोलच्या शेतकऱ्यांपुरती मर्यादित नाही आहे. वर्धा जिल्ह्यातले शेतकरी, अमरावती जिल्ह्यातले शेतकरी, पांढुर्णा जिल्ह्यातले शेतकरी, छिंदवाडा जिल्ह्यातले शेतकरी आणि नागपूर जिल्ह्यातले बरेचसे शेतकरी या बाजार समितीत आपला शेतमाल घेऊन येते. या शेत या शेतकऱ्यांना आधार देणारी काटोल ए पी एम सी हे शेतकऱ्यांची जवळपास म्हणजे असं म्हणायला वावगं ठरणार नाही, हे शेतकऱ्याची माय असल्यासारखी आहे. आणि तिची जे इथून पंच्याऐंशी वर्षापूर्वी एकोणीसशे एक्केचाळीस साली लक्ष्मीनारायण राठी म्हणून आपल्या इथे जे ए पी एम सीचे सभापती होती त्यांच्या कार्यकाळात घेतलेली जमीन हे विद्यमान सभापती माननीय आमदार चरणसिंग ठाकूर साहेब का विकत आहे, याचं प्रश्नाचं उत्तर आताही आम्हाला भेटलेलं नाही आहे. आणि कदाचित म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून जर हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुम्ही विचारून बघा, पण हे उत्तर मिळणं गरजेचं आहे. कारण जवळपास पंच्याऐंशी वर्षात कितीतरी सभापती आले, कितीतरी सभापती गेले, पण पंच्याऐंशी वर्षात विक्रीची गरज पडली नाही. ए पी एम सी तेवढी स्ट्रॉंग होती, ए पी एम सीचं स्थलांतरण झालं, तिथं डेव्हलपमेंट झाल्या, तेव्हा गरज पडली नाही. कधी कर्मचाऱ्याचा पगार थकीत राहिला नाही, सरकारचं लोन आहे त्याचा एकही हप्ता थकीत नाही. मग एवढं सगळं असताना हे विक्रीचं घाट का घातला जातोय? हे कोणाच्या घशात घालण्याचं प्लॅनिंग आहे किंवा याच्यातून कोणाला फायदा होणार आहे, हे फार आपण जाणून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, माझ्या एका सूत्रानं मला माहिती दिली की या जमिनीचा ऑलरेडी सौदा झालेला आहे. आता सौदा करणारे कोण आणि घेणारे कोण हे फक्त आपल्याला वेट अँड वॉचची भूमिका आहे, ते मी उघडपणे तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु याची माहिती तुम्ही घेणं गरजेची आहे. कारण तुम्ही त्या ए पी एम सीचे जे काही तिथे शेती शेतमाल आपला घेऊन जाता, तिथे विकता, त्या शेत त्या बाजार समितीवर प्रत्येक शेतकऱ्याचा अधिकार आहे जो तिथे शेतमाल नेऊन विकतो, त्या प्रत्येक शेतकऱ्याचा अधिकार आहे जो गावची सोसायटी निवडून देतो, त्या प्रत्येक सोसायटीचा अधिकार आहे जी संचालक मंडळ निवडते. परंतु हे सगळ्या लोकांना अंधारात ठेवून चुकीच्या पद्धतीनं गरज नसताना ज्या बाजार समितीचे सभापती माननीय आपल्या भागाचे आमदार आहे यांना अशी काय गरज पडली की या स ए पी एम सीची राखीव असलेली पंच्याऐंशी वर्षापासून खरेदी करून असलेली आतापर्यंत विक्रीची गरज न पडलेली जागा विकण्याची गरज पडत आहे?
मित्रांनो, जर समजा ही मालमत्ता माझ्या माहितीप्रमाणे सहा कोटी रुपयात एका जणासोबत सौदा झाल्या असल्याची माहिती मिळाली, जर हिचा बाजारभाव काढला तर साडेआठ कोटी रुपये ठरतो. पण समजा ही निविदा सेटिंग करून काही करून साडेसहा कोटीत एखाद्याला विकली तर वरचे दोन कोटी रुपये कुठं जाणार आहे, हे कोणत्या मार्गाने येणार आहे, हे कोणाच्या घशात जाणार आहे आणि याला कोण खाणार आहे, याची सुद्धा माहिती तुम्हाला भेटणं गरजेची आहे. मला असं वाटते की या प्रश्नावर मी एकट्यानं लढा देऊन फायदा नाही, या प्रश्नावर तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा बोललं पाहिजे. इथं जे कोणी आतापर्यंत लोकप्रतिनिधी होते, आतापर्यंत त्या संचालक मंडळावर होते, या भागाचे आमदार होते, या इथल्या या तालुक्यात या मतदारसंघात जे कोणी आतापर्यंत जिल्हा परिषदचे सदस्य होते, जे कोणी होणार आहे, जे कोणी नवरदेव बाशिंग बांधून, या सगळ्यांना लढणं गरजेचं आहे. जर यांचा कॉन्फिडन्स वाढला तर हे एक दिवस तुम्हालाही विकायला मागं पुढं पाहणार नाही. जर गरज नसताना ही ए पी एम सीची जागा विकू शकते, यांच्या अधिकार क्षेत्रात असलेली ज्याची काहीच आवश्यकता नाही, म्हणजे ती जागा विकली नाही तरी ए पी एम सीचं काही नुकसान नाही, आणि जागा विकली तरी त्या पैशातून ए पी एम सी आत्ताच काही करणार आहे असा काही प्रोजेक्ट मॅपही यांच्याकडे नाही. मग ही जागा विकायची कशासाठी? म्हणजे कारण नसताना जर हे लोक आपली जागा विकू शकते तर एवढं लक्षात ठेवा, जर यांना रजिस्ट्रीचा करण्याचा फायदा म्हणजे रजिस्ट्री करण्याचा अधिकार मिळाला तर हे तुम्हाला उद्या तुम्हाला विकू शकते. म्हणून सावध होणं गरजेचं आहे आणि या विषयावर थोडंसं मंथन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये कायदेशीर तुम्ही कायदेशीर बाजूने गेले तर कोर्ट या याच्यावर स्थगिती आणू शकत नाही. तुम्ही निवेदन दिलं, शासन निगरगट्ट आहे, शासन तुमचं ऐकून घेणार नाही. पणन संचालकही आपले विद्यमान आमदार आहे, म्हणजे या बाजार समितीचे सभापती हे पणन संचालक आहे, पणन महामंडळाचे संचालक आहे, तिथं तुमचं कोणी ऐकून घेणार नाही. या भागाचे आमदार भारतीय जनता पार्टीचे आहे, मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा आहे, त्याच्यामुळे तुमचं सरकारातही कोणी ऐकून घेणार नाही. कोर्ट म्हणते की जर समजा एखाद्याची प्रॉपर्टी आहे ती एक जण दुसऱ्याला विकत आहे तर त्याच्यात कोर्ट हस्तक्षेप करत नाही. ही जे जागा आहे ही त्या बोर्ड ऑफ डायरेक्टर म्हणजे जे कोणी तुमचं कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहे त्यांच्या अधिकार क्षेत्रातली जागा आहे, तर त्यांना विकण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळे कोर्ट याच्यात हस्तक्षेप करणार नाही, याच्यात जनहित याचिका होणार काही होणार नाही. याच्यात जर जनतेनं प्रयत्न केला, जनता रस्त्यावर उतरली तर निश्चितपणे ही विक्री थांबवल्या जाऊ शकते, हा होणारा चुकीचा सौदा थांबवल्या जाऊ शकते, लोकांच्या पैशाची जे होणारी नासाडी आहे ती थांबवल्या जाऊ शकते. माननीय आमदार साहेबांचा कार्यकाळ इथून फक्त ऑक्टोबर महिन्यापर्यंतच आहे. ऑक्टोबर महिन्यापर्यंत आतापर्यंत त्यांच्या कार्यकाळात डेव्हलपमेंट झाली नाही, परंतु त्यांनी या विक्रीचा घाट ऑक्टोबरपर्यंत त्यांना विकून मोकळा करायचा आहे काय, हाही एक या निमित्तानं शंका निर्माण झालेली आहे. मित्रांनो, आपण थोडा विचार करावा अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.